नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आमच्याकडे असा बाहेर छान असा पाऊस चालू आहे सकाळपासून रिमझिम. तुमच्याकडे आहे की नाही नक्की सांगा मला. तर आज पावसाच्या वातावरणामध्ये आपण असं सुंदर असं वातावरण आहे तर छान कढी भजीचा आपण बेत करणार आहे. तर त्यासाठी हे मी छान असे दोन तीन कांदे एकदम बारीक असे कापून घेतलेले आहेत. नंतर कोथिंबीर घेतली आणि हे हिरवी मिरची आणि लसूण आहे. एक पन्नास ग्रॅम मिरची आहे आणि लसूण घेतलेला आहे एक दोन गड्डी. तर याच्यातला आपण अर्ध भज्यासाठी वापरणार आहे आणि अर्ध कढीसाठी. तर चला तर मग सुरुवात करू. तर आता सुरुवातीला आपण कांदे टाकून घेणार आहे. छान मोकळे करून घ्यायचेत कांदे आपल्याला, म्हणजे आपले कांदे भजे अगोदर भिजू घालायचे पीठ आणि असे मोकळे कांदे करून घेतल्यानंतर छान भजे होतात. तर आपण कांदे टाकून घेऊ. याच्यानंतर टाकू आपण एक मूठ भरून कोथिंबीर टाकू, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता हे हिरवी मिरची आणि लसणाची आपण पेस्ट जाडसर अशी वाटून घेतलेली आहे, कुटून घ्यायची आहे आपल्याला बारीक. नंतर याच्यानंतर आता बेसन पीठ टाकू आपण एक वाटी भरून. हळद पाव चमचा टाकून घ्यायची, कलर छान येण्यासाठी. नंतर लाल मिरची थोडीशी टाकायची आपल्याला, पाव चमचा ती पण टाकली. याच्यानंतर आपण धने पावडर टाकू अर्धा चमचा, जिरे पाव चमचा जिरे पावडर टाकायची. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तुमच्या चवीनुसार टाका, तुम्ही क्वांटिटी किती करणार आहे काय नाही त्यानुसार. तर आपण आता याच्यामध्ये एक ट्रिक वापरायची, आपण याच्यामध्ये सोडा नाही टाकायचा. सोडा टाकल्यानंतर तेल जास्त पिलं जातं आणि भजे थोडेसे असे तेलकट होतात, तर तसे खायला नाही ना चांगले लागत. तर त्यासाठी आपण थोडंसं एक अर्धी पळी आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. गरम केलेलं नाही, आपलं कच्चंच तेल टाकलेलं आहे. तर हे जे आपलं सगळं साहित्य घेतलेलं आहे ते छान आपण अगोदर पाणी टाकायच्या अगोदरच पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये आता सोडा आपल्याला वापरायची नाही. अशा पद्धतीनं तुम्ही भजे करून बघा, एक तर तेल पण कमी लागतं आणि फुलतात पण छान. आणि हे मिक्स केल्यानंतर आपल्याला ओवा टाकायचा आहे अर्धा चमचा, विसरला होता. तर ह्याला आपण हातावर छान असं चोळून घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपण आता ह्याला भिजवून घेऊ. पातळ भिजवून घ्यायचं नाही, घट्टसरच असं भिजवून घ्यायचं आहे.
छान पूर्ण आपले जे जिन्नसमध्ये टाकलेले सगळे एकजीव करायचे. अगदीच थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एकदम भडकन टाकल्यानंतर लगे अंदाज येत नाही कांद्यामुळे आणि त्याच्यामुळे आपलं पीठ पातळ होऊन बसतं. हे अशा पद्धतीनं आपण छान बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे भज्याचं. तर आता कांद्याला हे आणखी परत पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला आता दहा पंधरा मिनिट असं भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कढीला फोडणी देऊन घेऊ. तर आता कढीसाठी आपण हे पूर्ण एक कप भरून म्हणजे एक वाटी भरून आपण दही घेतलेलं आहे घरीच लावलेलं. तर हे आपण आता छान फेटून घेणार आहे. तर पाणी टाकू थोडं. अगोदर सुरुवातीला असंच फेटून घ्यायचं, म्हणजे गाठी सगळ्या फुटल्या जातात आणि एकदम दही आपलं प्लेन होतं. आणि नंतर पाणी टाकून आणखी आपल्याला फेटून घ्यायचं याला. पाणी टाकलं तर याच्यामध्येच आपल्याला आता दोन चमचे फक्त बेसन पीठ टाकायचं आहे आणि लगे ह्याच्यामध्येच फेटून घ्यायचे. थोडी हळद पण टाकून घेऊ आपण आणि आता फेटून घ्यायचं छान. पूर्ण गाठी फोडून घ्यायच्यात, एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला रवीच्या साह्याने, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्या, तसं जरी असलं तरी पण चालतंय, पण काही थोडंसं आहे त्याच्यामुळे मी रवीनंच करून घेते. तर आता चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. बघा अशा पद्धतीनं आपल्याला पातळ करून घ्यायचं. आणखी थोडंसं पाणी जाणारच आहे, कारण जशी आपली कढई घट्ट होती तशी थंड होती तशी घट्ट होते. तर आता चला फोडणी देऊन घेऊ. तर कढईमध्ये आपण गरम करायला ठेवून दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान आपल्याला फुलू द्यायची. नंतर तितकेच आपल्याला जिरे पण टाकायचे. त्यानंतर आपण टाकणार आहे लसूण, आठ दहा पाकळ्या लसूण असा जाडसर ठेचून घेतला तो टाकू. छान सोनेरी कलर येऊ द्यायचा याला. कढी कढीपत्ता टाकू एकदम फ्रेश. आणि नंतर हिरव्या मिरचीचा आपण जो ठेचा थोडासा भज्याला टाकला होता आणि थोडासा कढीसाठी ठेवला तो टाकून घेऊ आणि त्याला एक मिनिटभर आपण परतून घेऊ. अशी चरचरीत फोडणी बसली पाहिजे कढीला, म्हणजे एकदम छान चव येते. कोथिंबीर आपण नंतर वरतून टाकणार आहे.
आणि आता याच्यामध्ये आपण टाकू जे दही आपण फेटून घेतलेलं होतं ते बघा छान एकदम फोडणी बसली आहे खमंग. छान ढवळून घ्यायचं आणि आणखी थोडंसं पाणी टाकायचं याला, म्हणजे शिजण्यासाठी थोडंसं लागतंच. थोडंसं एक वाटी आणखी पाणी मी ॲड केलेलं आहे. आता याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आणि याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपलं दही जे आहे ते फुटत नाही उकळी येईपर्यंत, कारण उतू जातं लगेच आणि असं थोडंसं वेगळं दही आणि पाणी वेगळं होतं, त्याच्यामुळे कंटिन्यू याला मिक्स करत राहायचं आहे असं ढवळून. तर आपली कढी झाली आणि इकडे मस्त कणिक पण मळून झालेली आहे. एक दहा पंधरा मिनिट झालं कणिक मळून छान मुरलेली. तर आता सगळ्यात अगोदर आपण एका साईडला भात लावायचा आहे आणि नंतर हे कणिकच्या आता छान चपात्या करून घ्यायच्या. तर शेवटी आपण गरमागरम एकदम भजे करणार आहे. तर कढी झालेली आहे आपली, बघा किती सुंदर कलर आलाय. आता याच्यामध्ये आपण वरून कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून द्यायचा आणि आता लगेच चपात्या करून घ्यायच्या. तर आता पटपट आपलं चपात्या लाटून घेते. एक आठ दहा पोळ्या करायच्या आहेत. आठ दहा पोळ्या केल्या की गरमागरम लगेच आपण भजे तळून घेणार आहे. तेल लावून घेतलं आहे मध्ये, नंतर हे आपल्या कोरड्या पिठामध्ये टाकून उंडा करून घेऊ. छान आता एकसारखी लाटायची एकदम. इकडे आपलं कुकर पण लावलेलं आहे भाताचं. आता खालची बाजू आपल्याला चांगली शेकून घ्यायची, नंतर पलटून टाकायची आहे. इकडे आपण कुकरला भात पण लावून दिला, बाजू पलटून घेतली आणि नंतर आता ही खालची बाजू शेकल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनं तेल लावून घ्यायचं. छान फुगते आपली, तेल लावून घ्यायचं. आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरी पण चालतंय. तर आता हे दुसऱ्या बाजूनं पण आपण पलटून टाकली आणि हे आपण साईडनं तेल लावून घेऊ. तर असे दोन्ही साईडनं आपण छान भाजून घेतली हे आपण साईडनं. तर अशाच पद्धतीनं आपण पूर्ण आता ह्या चपात्या करून घेणार आहे. नंतर भजे करताना दाखवते तुम्हाला. छान फुगतात पो पोळ्या बघा आपल्या चपात्या.
तर तेल आपण आता गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता भजे सोडून देऊ आपण. तर छान आपल्याला खरपूस एकदम कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचे आहेत भजे. वरती थोडंसं तेल टाकायचं झऱ्यात. सगळ्या बाजूनं आपल्याला छान तळून घ्यायचे. असं छान एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे. पूर्ण पाऊस सकाळपासून रिमझिम रिमझिम पडतं. तर याच्यामध्ये मस्त आपण भजे आणि कढीचा बेत केलाय. फुलं पण बघा किती सुंदर आलेले आहेत, छान असे गुलाबाला मस्त पावसाळ्यामध्ये. हे आमची शेवंती. तर अशा छान आपल्या पावसाच्या वातावरणामध्ये गरमागरम भजे काय मस्त बेत आहे. तुम्ही पण करा. आणि मंडळी, तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, परंतु माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे आणि फायदेशीर पण आहे. तर अशा पद्धतीनं आपण एकदम छान असे पा तेल निथरून आपण भजे तळून घेणार आहे. परत आता दुसरी बॅच अजून तळून घेणार आहे आपण. मध्यम गॅस करायचा, ज्यावेळेस तेल एकदम कडक होईल त्यावेळेला, नाहीतर ला-, लागलीच करपले जातात आणि भज्याला लालसर कलर येतो. त्याच्यामुळे आपण गॅस थोडासा मध्यम ठेवायचा. हे अशा पद्धतीनं आपण छान असे भजे कुरकुरीत एकदम बघा छान तळून घेतलेले. तर मस्त आता गरमागरम आता ताट करून दाखवते तुम्हाला. हे अशा प्रकारे आपले मस्त कुरकुरीत भजे, कढी आणि छान असा भात आणि चपातीचा आपला बेत तयार झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला मा-, माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.